नमस्कार, Supriyas Food Worldमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे सावजी मसाला, नागपूर स्पेशल सावजी मसाला. सावजी मसाला तीन पद्धतीने केला जातो, त्यापैकी ही एक पद्धत. हा मसाला केला तर वर्षभर छान टिकतो. झणझणीत असा नागपूर स्पेशल सावजी मसाल्याची तयारी झालेली आहे. चला तर मग करायला घेऊयात. 150 ग्रॅम लाल मिरची घ्यायची आहे. तुम्हाला जी मिरची आवडते ती मिरची घेतली तरी देखील चालते. याच्यात तिखटपणा हा पूर्ण खड्या मसाल्यांचा असतो. एका बाजूला दुसऱ्या कढईत 300 ग्रॅम धने घेतलेले आहेत. धने, मिरची किंवा इतर खडे मसाले असतील ते आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच खालीवर करायचे आहेत. मिरची भाजत असताना त्याला चटका बसेपर्यंत ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. भाजत असताना अगदी थोडंसं अर्धा चमचा तेल घेऊन मग ती भाजायची आहे. धने भाजताना देखील त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. पण हे देखील काळे करपवून घ्यायचे नाही आहेत, फक्त त्याचा सुगंध येईपर्यंतच धने खालीवर करून घ्यायचे आहेत. मिरचीला छान चटका बसलेला आहे. तर मिरची जास्त वेळ गरम कढईत ठेवायची नाही आहे, ठसका उठू शकतो, त्यामुळे ती पटकन एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर त्या कढईमध्ये आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत. खोबरं 75 ग्रॅम घेतलेलं आहे आणि ते बिना तेलाचंच परतून घ्यायचं आहे व्यवस्थित खरपूस होईपर्यंत. धने देखील छान भाजून झालेले आहेत, त्याचा सुगंध येऊ लागलेला आहे. लगेचच धनेसुद्धा एका भांड्यात काढून घ्यायचे आहेत. आणि हे सगळे पदार्थ काढत असताना ते जरा पसरट भांड्यात काढायचे आहेत, जेणेकरून ते पटकन गार होतील. तमालपत्र 45 ग्रॅम घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित परतता यावं यासाठी त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. खोबरं आदनमधनं खालीवर करत राहायचं आहे आणि बारीक गॅसवर त्याला भाजू द्यायचं आहे. त्याला जरा वेळ लागतो, त्याच्यामुळे ते एका बाजूला एका कढईमध्ये ठेवलेलं आहे आणि त्याचं त्याचं तेल सुटू लागतं आणि खूप सुंदर खमंग असं खोबरं भाजलं जातं. तर तेजपत्त्यात अगदी अर्धा चमचा तेल घालायचं आहे. जास्त तेलाचा वापर केला तर मसाला व्यवस्थित बारीक कुटला जात नाही. घरीच मिक्सरमध्ये जर मसाला बारीक करणार असाल तर खोबऱ्याच्या बारीक चकत्या करण्याऐवजी बारीक किसून घ्या आणि ते गोल्डन होईपर्यंत बिना तेलाचंच व्यवस्थित परतून घ्या.
थोडंसं तेल घातलेलं आहे तेजपत्त्यामध्ये, ते सतत खालीवर करत राहायचं आहे, नाहीतर करपू शकतं. प्रत्येक खडा मसाला हा सतत खालीवर करत राहायचा आहे, जेणेकरून तो करपणार नाही आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित परतला जाईल. खोबरं घेताना व्यवस्थित फ्रेश घ्यायचं आहे, खवट नको किंवा त्याला जाळं लागलेलं नको, त्याच्यामुळे मसाल्याला जाळं लागण्याची शक्यता असते. त्यामुळे घेताना ते व्यवस्थित पांढरं शुभ्र आहे का हे बघायचं आणि त्याची जी साल असते ती काळी पाहिजे. खोबरं व्यवस्थित खरपूस परतून झालेलं आहे, त्याला काळं करायचं नाही आहे, अजिबात काळं करायचं नाही आहे. तर हे खरपूस असं छान भाजलं गेलेलं आहे, तर ते लगेचच काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आता दगडफूल 45 ग्रॅम घ्यायचं आहे आणि त्यात देखील अगदी थोडंसं तेल घालून खालीवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि सांगितल्याप्रमाणे सगळे मसाले स्लो टू मीडियम या फ्लेमवर सतत खालीवर करत राहून परतून मस्त घ्यायचे आहेत खमंग असे. त्याच्यामुळे मसाला देखील तितकाच खमंग होतो. आणि मसाले परतण्यासाठी शक्य असल्यास लोखंडी कढईचाच उपयोग करायचा आहे, जेणेकरून हे मसाले खालीवर करत असताना त्याच्या तेलाचा उपयोग होतो आणि त्याच्यामुळे कढई खराब होते, तर ती घासायला सोपी जावी यासाठी शक्यतो लोखंडी कढईचाच उपयोग करायचा आहे. तेजपत्ता हा मस्त खमंग असा परतून झालेला आहे, तर तो पण एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. वा, जेव्हा आपण मसाले भाजायला सुरुवात करतो तेव्हापासूनच मस्त खमंग असा मसाल्यांचा सुगंध पूर्ण घरात दरवळत असतो. एक वेगळंच छान असं वातावरण निर्माण होतं, पूर्ण घरात त्या मसाल्यांचा सुगंध असा दरवळत असतो. खडक फूल देखील व्यवस्थित स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे, आधी चाळून घ्यायचं आहे चाळणीने आणि त्यात काही कचरा नाही आहे ना हे पाहून मगच ते भाजायला घ्यायचं आहे. जिरं 75 ग्रॅम घेतलेलं आहे. सर्व खडे मसाले चाळून निवडून व्यवस्थित घ्यायचे आहेत स्वच्छ करून, जेणेकरून आपला मसाला जास्तीत जास्त दिवस छान टिकेल आणि चवीला देखील तितकाच चांगला लागेल. त्यासाठी सगळ्यात आधी सर्व मसाले चाळून निवडून मगच भाजायला घ्यायचे आहेत आणि भाजत असताना देखील मस्त लो टू मीडियम फ्लेमवर खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. थोडासा वेळ द्यायचा आहे, कारण आपल्या जेवणाची लज्जत वाढवणारा हा मसाला असतो आणि जेवढा आत्ता वेळ देऊ तितका छान मसाल्याचा आपल्याला वर्षभर आस्वाद घेता येतो. त्यासाठी मसाले करत असताना घाई अजिबात करायची नाही आहे. खडकफूल देखील परतून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता, अजिबात करपवलेलं नाही आहे. मायपत्री 30 ग्रॅम घेतलेली आहे, याला रामपत्री देखील म्हणतात आणि जावित्री याला जायपत्री जायवंत्री सुद्धा म्हणतात. हे दोन्ही देखील 30-30 ग्रॅम घेतलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता ते अख्खी फुलं नाही आहेत, कारण ती फोडून मी त्याच्या आत जाळं लागलेलं आहे का नाही ते पाहून व्यवस्थित साफ करून घेतलेली आहेत. बऱ्याचदा त्या फुलांच्या आतमध्ये जाळं असतं, त्याच्यामुळे मसाला खराब होण्याची शक्यता असते. तर ते व्यवस्थित फोडून साफ करून जाळं असेल तर कपड्याने पुसून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालून परतून घ्यायचं आहे. हे देखील एकदम बारीक गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याला जास्त वेळ भाजता येत नाही, कारण लगेचच सुगंध यायला लागतो आणि खूप वेळ भाजलं तर त्याचा सगळा सुगंध निघून जाईल आणि मसाल्याला हवा तो सुगंध येणार नाही. जिरं देखील थोडंसं सुगंध येऊ लागलेला आहे, लगेच काढून घ्यायचं आहे. कुठलाही मसाला जास्त वेळ भाजायचा नाही आहे. त्याचा सुगंध आणि त्याची टेस्ट ही एक नंबरच लागली पाहिजे. आता एका कढईमध्ये 45 ग्रॅम बडीशोप आणि 45 ग्रॅम शहाजिरं घेतलेलं आहे. दोन्हीही आकाराने जवळपास सारखेच असल्यामुळे ते व्यवस्थित परतले जातील, त्यासाठी दोन्हीही एकत्र घेऊन परतून घेणार आहे. आणि जिरं, शहाजिरं, बडीसोप हे परतत असताना कोरडेच परतून घ्यायचे आहेत, त्याच्यात तेल टाकायचं नाही आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तेल जर जास्त झालं मसाल्यांमध्ये तर मसाला व्यवस्थित बारीक कुटला जात नाही, म्हणून शक्य असतील ते मसाले कोरडेच भाजून घ्यायचे आहेत आणि गरज असेल तरच तेलाचा उपयोग करायचा आहे. जायपत्री आणि मायपत्री हे दोन्ही परतून झालेले आहेत. आता घेतलेली आहे 30 ग्राम दालचिनी आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून परतून घ्यायचे आहे व्यवस्थित. आणि हिचा देखील लवकरच सुगंध यायला लागतो, त्यासाठी अगदी बारीक गॅसवर सतत खालीवर करत राहून ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. माझ्याकडे 2 लोखंडी कढया असल्यामुळे मी दोन्ही बाजूला 2 कढया ठेवून व्यवस्थित बारीक गॅसवर मसाले, सर्व खडे मसाले भाजून घेत आहे, जेणेकरून खमंग खरपूस असे बारीक गॅसवर मसाले देखील भाजून होतील आणि वेळसुद्धा कमी लागेल. तर सतत खालीवर करत राहायचे आहेत हे सर्व मसाले. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दालचिनीचा देखील लगेचच सुगंध यायला लागतो, तो दालचिनी देखील जास्त वेळ कढईत ठेवायची नाहीये. सुगंध येऊ लागला की लगेच कढईतून भांड्यात काढून घ्यायची आहे. कढई वापरतानाही कायम जाडबुडाचीच कढई घ्यायची आहे, जेणेकरून मसाले करपत नाहीत आणि मंद गॅसवर व्यवस्थित खरपूस भाजले जातात. बडीसोप देखील गरम झालेली आहे आणि ही जी जायपत्री आणि मायपत्री घेतली होती ती सुद्धा त्यात मिक्स करायची आहे.
दुसऱ्या कढईमध्ये स्टारफूल घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर थोडंसं तेल घालून व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. ते भाजून झालेलं आहे. तर आता नाकेश्वर घ्यायचं आहे भाजण्यासाठी. नाकेश्वर देखील थोडंसं तेल घालून व्यवस्थित सतत खालीवर करत परतून घ्यायचं आहे आणि त्याचा सुगंध येऊ लागला की लगेचच काढून घ्यायचं आहे. हे जे डार्क कलरचे मसाले असतात त्याला जास्त वेळ परतून घ्यायची गरज नाही आहे. 15 ग्राम मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे देखील तेलाचा वापर न करता परतून घ्यायचे आहेत. आणि एका कढईमध्ये 3 जायफळ घेतले आहेत, 3 नग जायफळ, ते देखील व्यवस्थित तेल ते बुडतील इतकं तेल घालून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत म्हटलं देखील तरी चालते. जर तुम्ही मिक्सरमध्ये मसाला काढणार असाल तर त्याला आधी फोडा आणि मगच त्याचे तुकडे करून ते व्यवस्थित परतून घ्या, जेणेकरून मिक्सरमध्ये वाटताना त्रास होणार नाही. लोखंडी कढईत मसाले भाजल्यामुळे ते जेव्हा आपण खमंग असे भाजतो तर त्याची चव देखील खूप छान लागते. तर हे मेथीदाणे देखील एका पसरट भांड्यात काढून घ्यायचे आहेत. मोहरी देखील 15 ग्रॅम घ्यायची आहे आणि ती तेलाचा वापर न करता व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. ती जशी गरम होईल तशी तडतड उडू लागते, त्यावेळेस ती काढून घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित भाजली जावी यासाठी सतत हलवत राहायचं आहे. जायफळ गरम झालेले आहेत व्यवस्थित आणि ते तडतडू लागलेले आहेत. अशाच पद्धतीने जायफळ खालीवर करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाला छान चवीला लागतो. कोणताही मसाल्याचा पदार्थ हा अर्धवट गरम करायचा किंवा कच्चा टाकायचा नाही आहे, जेणेकरून हा मसाल्याचा आनंद आपल्याला जास्तीत जास्त दिवस घेता येईल. मसाला सतत खालीवर करायचा आहे हे सांगितल्यामुळे तुम्ही पाहू शकता तीनही जायफळ व्यवस्थित त्याला तडा गेलेला आहे आणि तडा गेल्यामुळे आत देखील तेल जाऊन आतला भाग देखील व्यवस्थित भाजला जातो, परतला जातो. हळकुंड घेतलेला आहे 30 ग्रॅम, ते देखील त्याच तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हळकुंडाचा देखील कलर आणि त्याचा आकार लगेच बदलू लागतो, तर तो करपू नये किंवा हळकुंड व्यवस्थित भाजला जावं यासाठी बारीक गॅसवर भाजू द्यायचा आहे. मोहरीला छान तडा लागलेला आहे, मोहरी तडतडू लागलेली आहे, तर ती देखील लगेचच काढून घ्यायची आहे. 45 ग्राम हिरवी वेलची घेतलेली आहे. सांगितल्याप्रमाणे सर्व मसाल्यांचं प्रमाण व्यवस्थित घेतलं आणि अगदी तसेच्या तसेच जर मसाले व्यवस्थित परतून घेतले तर एक नंबर मसाला तयार होतो. तर ह्या वेलचीचा देखील थोडी गरम होऊ लागली की हळूहळू त्याचा आकार मोठा होऊ लागतो आणि थोडासा रंग बदलू लागतो. आकार बदलू लागला आणि रंग बदलू लागला की लगेच काढून घ्यायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे सतत खालीवर करत राहायचं आहे. जर तसंच ठेवलं तर खालच्या बाजूने पूर्ण वेलची करपून जाईल आणि वरची वेलची तशीच राहील, त्यामुळे मसाल्याची चव देखील करपट लागेल. त्यामुळे शांत डोक्याने व्यवस्थित हे मसाले परतून घ्यायचे आहेत, घाई अजिबात करायची नाही आहे. 30 ग्राम खडा हिंग घेतलेला आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल घालून ते बुडेल इतकं तेल घालायचं आहे आणि सतत खालीवर करून ते फुलेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खडा हिंगाचा प्रत्येक खडा हा फुलून आला पाहिजे. तो फुलून आल्यानंतरच मग सगळं खडा हिंग काढून घ्यायचं आहे. जास्त वेळ ठेवून करपून घ्यायचं नाही. आता 45 ग्रॅम सुंठ घेणार आहोत आणि आहे त्या तेलात व्यवस्थित परतून झालं तर ठीक, नाही तर थोडंसं तेल अजून घेऊन सुंठ व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जसं जसं गरम होईल तसं तसं फुलून येतं आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आहे ह्या तेलात व्यवस्थित परतलं जाणार नाही, त्यामुळे त्यात थोडंसं तेल घालून व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कसं फुलून आलेलं आहे आणि त्याचा रंग हा आधीच हळकुंड त्यात तेलात परतून घेतल्यामुळे तो पिवळा कलर त्याला आलेला आहे. काळी मिरी घेतलेली आहे 45 ग्रॅम आणि ती देखील सतत तेलात खालीवर करून व्यवस्थित परतून घ्यायची आहे. सांगितल्याप्रमाणे जे डार्क मसाले असतात त्याला जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त गरम करून घेतले तरी देखील चालतात. जे लाईट कलरचे मसाले असतात त्यांनाच खमंग असं भाजून घ्यावं लागतं. तर काळी मिरी लगेचच गरम झालेली आहे, तर ती देखील काढून घ्यायची आहे गार करण्यासाठी. सर्व खडे मसाले भाजून झाल्यावर कमीत कमी 2 तास तरी गार करायला तसेच ठेवायचे आहेत. खसखस 75 ग्रॅम घेतलेली आहे आणि खसखस तेल न टाकता कोरडीच भाजून घ्यायची आहे. जाड बुडाच्या कढईमध्ये बारीक गॅसवर लो फ्लेममध्ये खसखस व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. खसखस चाळून आणि निवडून घ्यायची आहे. बऱ्याचदा जर खसखस जुनी असेल तर त्यात जाळं असतं. 30 ग्रॅम मसाला वेलची घेतलेली आहे आणि थोड्याशा तेलामध्ये ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. ती जशी जशी गरम होईल तशी तशी मसाला वेलची ही फुलू लागते. खसखस देखील सतत खालीवर करत राहायची आहे आणि जर चाळून निवडून घेतली नाही त्याच्यात थोडंसं जाळं असेल तर मसाल्याला लवकरच जाळं लागू शकतं. व्यवस्थित खमंग असा त्याचा सुगंध येऊ लागला की ती खसखस काढून घ्यायची आहे.
खसखस झाल्यानंतर तीळ घ्यायचे आहेत. तीळ देखील व्यवस्थित चाळून निवडून घ्यायचे आहेत. त्याला देखील जाळं असलं नाही पाहिजे. फ्रेश असे तीळ घ्यायचे आहेत. वाह, मसाला वेलची फुलत असताना मसाला वेलचीचा खूप छान असा सुगंध येत आहे. रिअल अरोमा मसाल्यांचा. वाह, मसाल्यांचा काय सुगंध येत आहे. आणि जसजसे मसाले गरम होत आहेत, परतून होत आहेत, तसं तसं त्याचा खूप छान सुगंध येत आहे. मसाला वेलची छान परतून झालेली आहे आणि तीळ देखील उड्या मारू लागलेले आहेत, तर त्यांना देखील काढून घ्यायचं आहे. तीळसुद्धा बारीक गॅसवरच खालीवर करायचे आहेत आणि हे तीळ खसखस पटकन गरम होतात आणि तडतड करू लागतात. 30 ग्राम लवंग घेतलेली आहे. लवंगसुद्धा अगदी थोडंसं तेल घालून परतून घ्यायची आहे. तर गरम करून घ्यायची आहे तेलात, लगेचच फुलायला लागते. आणि तीळ 45 ग्रॅम घेतलेले आहेत. तीळ जसजसे गरम होऊ लागले तसं तसं वाटतं की तसेच घेऊन खावेत. इतका छान असा तिळांचा खमंग असा सुगंध येतो. देखील काढून घ्यायचे आहेत. लवंगसुद्धा फुलू लागलेली आहे आणि ती जास्त वेळ ठेवली तर ती देखील उडू शकते, त्याच्यामुळे तीसुद्धा काढून घ्यायची आहे. आणि सर्व खडे मसाले आणि मिरची छान खमंग अशी परतून झालेली आहे. सर्व मसाले 2 तास गार करून कांडप यंत्रातून कुटून आणायचे आहेत. मिक्सरमध्ये किंवा गिरणीतून दळून आणले तर त्याचा ओरिजिनल टेस्ट लागत नाही, त्यासाठी कांडप यंत्रातूनच शक्यतो कुटून आणा. आणि कुटायला जाताना चांगल्या क्वालिटीचे 200 ग्रॅम खडा मीठ सोबत घेऊन जा. छान छान मसाल्यांचा आस्वाद घ्या आणि माझ्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.